Sharad Pawar की amit shah, किसमे कितना है दम, याचा आता फैसला होणार आहे. येणाऱ्या विधानसभेला हे दोन मातब्बर नेते एकमेकांना भिडताना दिसणार आहेत. लोकसभेला महाराष्ट्रात भाजपने सपाटून मार खाल्ल्यानंतर आता विधानसभेला भाजपातील राजकीय चाणक्य म्हणून ओळखले जाणारे amit shah यांनीच आता महाराष्ट्राची कमान आपल्या हातात घेतली आहे. sharad pawar इफेक्ट कमी करण्यासाठी आणि भाजपाला पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसवण्यासाठी amit shah यांनी मेगा प्लॅन आखलाय. महाराष्ट्रात चाललेल्या प्रत्येक राजकीय घडामोडींवर बारीक लक्ष, विभागीय बैठका, इतकंच काय तर शरद पवारांचा ज्याला बालेकिल्ला म्हटलं जातं त्यापाशी महाराष्ट्रात शाह हे तळ ठोकून आहेत. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेला महाराष्ट्रात चाणक्य विरुद्ध तेल लावलेला पैलवान, राष्ट्रवादी विरुद्ध भाजप, sharad pawar विरुद्ध amit shah यांच्यात टोकाचा संघर्ष पाहायला मिळणार आहे. लोकसभेला 80च्या स्ट्राईक रेटने विजय मिळवल्याने शरद पवारांची सध्या मोठी हाईप झाली आहे. त्याला नडण्यासाठी आता भाजपच्या चाणक्यांनीच मैदानात येण्याचा निर्णय घेतल्याने भाजपला थोडासा आधार आलाय. बाकी amit shah यांनी महाराष्ट्रासाठी कशी फिल्डिंग लावली आहे? विदर्भात सपाटून खाल्लेला मार, मराठवाड्यात मराठा आरक्षणाने झालेली तारांबळ आणि पश्चिम महाराष्ट्रात कार्यकर्त्यांच्यातलाच गोंधळ, या सगळ्या प्रश्नांवर amit shah यांचा कोणता पॉलिटिकल फॉर्म्युला सध्या प्रभावशाली ठरेल त्याचीच ही कट टू कट कहाणी. हॅलो, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानेच amit shah हे महाराष्ट्र दौऱ्यावर आलेत आणि आल्यापासूनच त्यांनी बैठकींचा नुसता धडाका लावलाय. विदर्भ, मराठवाड्यानंतर आता त्यांनी पश्चिम महाराष्ट्रात आपला मोर्चा वळवलाय. महाराष्ट्र हे सुसंस्कृत, पुरोगामी आणि आर्थिक बाबतीत सुद्धा एक महत्त्वाचं राज्य असल्याने महाराष्ट्रातील सत्तेच्या चाव्या आपल्याकडेच असाव्यात यासाठी भाजप महायुतीने मोर्चे बांधणी सुरू केली आहे. ठाकरे गट, पवार गट आणि congress या सर्वांचे कार्यकर्ते फोडून आपल्याकडे वळवा हा amit shah यांचा कानमंत्र हा देखील त्याचाच एक भाग आहे. मनोज जरांगे पाटील यांचे मराठा आरक्षणासाठीचे आंदोलन, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीमुळे sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांना मिळत असलेली सहानुभूती, आरक्षणाच्या मुद्द्यावरून ओबीसी धनगर समाजात असलेली अस्थिरता आणि मुस्लिम जनतेचा भाजपला वाढलेला तीव्र विरोध आणि बेरोजगारी तसंच महागाई या समस्या, या सर्व कारणांनी निवडणुकीपूर्वी महायुती सरकार हे चांगलंच बॅकफूटवर गेलंय. या मुद्द्यांना बाजूला सारण्यासाठी सरकारने लाडकी बहीण योजना आणून थोडीफार मलमपट्टी केली आहे असं म्हणता येईल. मात्र आत्तापर्यंत जे काही सर्वे समोर आले ते पाहता भाजपसाठी ऑल is not good असंच म्हणावं लागेल. म्हणून आता खुद्द amit shah हे महाराष्ट्राच्या राजकीय रणांगणात उतरले. सर्वात आधी amit shah यांनी थेट फोडाफोडीचा सल्ला देऊन आपला पक्ष आणखी बळकट करण्याचा सल्ला भाजप कार्यकर्त्यांना दिलाय.
ठाकरे गट, पवार गट, congress या सर्वांचे कार्यकर्ते फोडून आपल्याकडे वळवा आणि आपला पक्ष वाढवा असा आदेश amit shah यांनी भाजप कार्यकर्त्यांना दिलाय. आणि याचं कारणही तसंच आहे बरं का, कारण एकीकडे पक्ष गेला, चिन्ह गेलं, ज्या नेत्यांना मोठं केलं, बळ दिलं त्यातील बहुतांशी सहकारी साथ सोडून गेलेत. तरीही sharad pawar आणि उद्धव ठाकरे अजूनही राजकारणात चांगलेच टिकून राहिलेत. Maharashtra धर्माच्या नावाखाली भाजप आणि महायुतीला जिथे जिथे संधी मिळेल त्या त्या ठिकाणी बॅकफूटवर ढकलण्याचं काम sharad pawar, उद्धव ठाकरे आणि congressकडून जोरदारपणे सुरू आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपला त्याचा अनुभव सुद्धा आलाय. sharad पवारांनी आपली पॉवर दाखवत तुतारीच्या चिन्हावर तब्बल 8 खासदार निवडून आणले आणि भाजपला आसमान दाखवलं. तर ठाकरेंनीही आपल्या प्रत्येक जाहीर सभेतून थेट मोदींवर प्रहार करत भाजपला बॅकफूटवर ढकललंय आणि 9 खासदार निवडून आणले. त्यामुळे आता पवार ठाकरेंच्या बूथ लेवलच्या कार्यकर्त्यांपासून ते बडे नेते फोडून शेवटचा घाव घालायचा प्लॅन हा amit shah यांचा आहे. Maharashtra विधानसभा निवडणूक amit shah यांनी हातात घेतली आहे आणि याचं आणखी एक कारण म्हणजे महायुतीची उमेदवारी ही हायकमांडच्या देखरेखीखाली जाहीर होणार आहे. यापूर्वी हे काम Maharashtra भाजपकडून केलं जात होतं, मात्र आता प्रत्येक उमेदवारावर आणि मतदारसंघावर भाजप हायकमांडचं बारीक लक्ष असेल. कोणत्या मतदारसंघात कोणता उमेदवार योग्य आहे याचा सखोल अभ्यास भाजप हायकमांडकडून करण्यात येईल आणि त्यानंतरच उमेदवारीवर शिक्कामोर्तब होईल असं म्हटलं जात आहे. महायुतीतील जागा वाटपाचा तिढा सुद्धा amit shah हेच सोडवतील असं बोललं जात आहे. महायुतीच्या स्टँडिंग जागांबाबत बोलायचं झाल्यास भाजपकडे 105, eknath shindeकडे 39 आणि पवारांकडे 40 आमदार अशा एकूण 184 जागा आहेत. अशा वेळी राहिलेल्या 104 जागांसाठी तिढा निर्माण होतोय. यात मुख्य अडचण ठरत आहे ती ajit पवारांची, कारण 2019च्या विधानसभेला राष्ट्रवादी दादा गटाच्या आमदारांनी भाजप आणि शिवसेनेविरुद्ध निवडणूक लढवली होती. त्यामुळे महायुतीच्या जागा वाटपाचा गुंता हा दिवसेंदिवस वाढतच चाललाय. अशा परिस्थितीत amit shah हे पुन्हा एकदा महायुतीचे संकटमोचक ठरू शकतात. जिथे भाजप 2 नंबरला होती ती जागा भाजपच लढवेल आणि जिथे भाजपचा आमदार कमकुवत असेल अशा जागा या ajit पवारांच्या राष्ट्रवादीला आणि eknath shinde यांच्या शिवसेनेला देण्याचं amit shah यांना मान्य असल्याचं बोललं जात आहे. amit shah यांनी आपल्या Maharashtra दौऱ्यावेळी पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या 5 जिल्ह्यांवर खास असं लक्ष घातलंय. त्या दृष्टीनं प्रमुख अधिकाऱ्यांचा, पदाधिकाऱ्यांचा मेळावा सुद्धा आयोजित केलाय. 2019च्या विधानसभेला भाजप 105 जागांवर अडकली होती. त्याला कारणीभूत ठरला होता तो हाच पश्चिम Maharashtra. अनेक बड्या नेत्यांना पक्षात स्थान देऊनही आणि राज्याची सत्ता हातात असूनही पश्चिम महाराष्ट्रातील जनतेने भाजपला चांगलंच नाकारलं होतं.
पश्चिम महाराष्ट्रातील 57 जागांपैकी अवघ्या 17 ठिकाणीच भाजपला उमेदवार जिंकून आणता आले. आता हाच गॅप भरून काढण्यासाठी amit shah मैदानात उतरलेत. तसं बघितलं तर पश्चिम महाराष्ट्रावर सहकाराचा चांगला प्रभाव आहे. इथले अनेक दिग्गज नेते शरद पवारांनी घडवलेत आणि ग्रामीण भागात आपली पाळेमुळे घट्ट रोवली आहेत. आता याच पश्चिम महाराष्ट्रावर जातीने लक्ष घालून शरद पवारांच्या राजकारणाला चेकमेट करण्याचा डाव हा amit shah यांचा असू शकतो. amit shah यांनी आपल्या आढावा बैठकीत मराठवाडा आणि विदर्भात सुद्धा जास्तीत जास्त जागा जिंकण्याची गर्जना केली आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत विदर्भ आणि मराठवाड्यात भाजपची मोठी नाचक्की झाली. अनेक बड्या नेत्यांना पराभवाचा सामना करावा लागल्याने भाजप पुरती बॅकफूटवर गेली असून कार्यकर्त्यांचातला उत्साहच निघून गेलाय. हाच उत्साह आणि जोश पुन्हा एकदा देण्यासाठी amit shah यांनी विदर्भासाठी मिशन 45 आणि मराठवाड्यासाठी मिशन 30चा नारा दिलाय. तुम्ही कोणतीही चिंता करू नका असं म्हणत शाह यांनी कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या सूचना दिल्यात. amit shah यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावरून सुद्धा मोठ्या खुबीने चाल खेळली. गुजर पटेलांप्रमाणे मराठा आंदोलनही हाताळून विजय मिळवण्यावर amit shah यांनी भर दिलाय. कार्यकर्त्यांनो, मराठा आंदोलनावर जास्त काही प्रतिक्रिया देऊ नका. आरक्षणाचा प्रश्न फडणवीस बावनकुळे सोडवतील, तुम्ही फक्त बूथवर लक्ष द्या. एका कुटुंबातील किमान 3 मतदारांचे मतदान तरी करून घ्या, अशा सूचना amit shah यांनी दिल्यात. एकूणच काय तर कोणत्याही परिस्थितीत महाराष्ट्र विधानसभा निवडणूक जिंकून सत्ता पुन्हा एकदा आपल्या ताब्यात घेण्यासाठी दस्तूरखुद्द amit shah यांनी शड्डू ठोकलाय. amit shah यांची ही रणनीती महायुतीसाठी किती कामी येईल? पवार ठाकरेंच्या राजकारणावर शेवटचा घाव घालण्यासाठी amit shah यशस्वी होतील का? amit shah यांच्या दौऱ्यामुळे maharashtra भाजपमध्ये पुन्हा जोश येईल का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.